हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना नमस्कार. नमस्कार आमच्या छोट्याशा बालांना नमस्कार. कसं बघते नमस्कार करते बघा. उह, नमस्कार नमस्कार नमस्कार. तर भावा बहिणीनो, समर्थ आहे मांडीवर. तर चाललंय आपलं बसले या मायरोज पप्पाचं चाललेलं आहे काम. आणि काय काम चाललंय ते पण तुम्हाला सांगतो. रात्रीच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलं होतं भावा बहिणीनं की आपल्या नवीन वस्तूची पूजन करायचं आहे. करायला आणखी वेळ आहे भावा बहिणींनो, पण तात्पुरतं तुम्हाला दाखवतो आम्ही कुठल्या नवीन वस्तूचं. नवीन म्हणायचं नाही आपल्याला, जुनं ते सोनं म्हणायचं भावा बहिणींनो. तर तुम्हाला दाखवते आपण जुनीला आपण नवी कसं करतोय ते. ही आहे आमची जुनी, जुनं ती सोनं आमचं गाडी आमची. भरपूर ह्याला पैसा घालवला भाऊ बहिणींनो. आता शेवट पैसा घालवणार आहे आपण ह्याला एकदम टकाटकमध्ये. कशी आहे भाऊ बहिणींनो सांगा. समजा एकदम नवीन नवीन नवीन. आणि पड्याला बसलेला आहे तर गाडीचं मालक. <laughs> चाललंय आपलं पेंटिंग करायची, गाडीला कलर देते ते. आणि तुम्ही म्हणसाल की ते फायबर दिसतंय ना, त्याला कलर दिला. कलर नाही, ते नवीन आहे भावा बहिणींनो, नवीन टाकलेलं आहे ते फायबर समजा. आणि आता ती जी आपले ती नळ्या नोळ्या आहे तर त्याला आपलं कलर द्यायचं चाललेलं आहे मायरूच्या पप्पाचं. कसं काय दिसतंय, दिसते का ना मस्त. जेवण तर काय केलं नाही भावा बहिणीनं. तुमचं झालं का जेवण सांगा. स्वयंपाक बनवलाय पण जेवण काय नाही केलं. मायरूच्या पप्पा चाललंय काम, ती गाडीला आपलं कलर देतात म्हणून बसलोय. तर काय कमेंटचं मला उत्तर द्यायचंय. आता भरपूर भावा बहिणीच्या अशा गलतफहमी आहेत ते मला दूर करायच्या आहे त्या. कसं आहे माहीत आहे का, बोललं नाही गेलं की ती जसंच बोलत जातं आणि त्याचं तसंच मान पडत जातो. त्यापेक्षा आपण बोलून काय असेल ती जिथले इथल्या तिथं मिटलेलं बरं असतं भावा बहिणींनो. कसं असतं मग, कसं आहे जसं आहे तसं, जसं बी आहे तसं बरं आहे म्हणायचं. काय म्हणायचं तर मला म्हणायचं एका एका कमेंटचं उत्तर द्यायचं आहे की कमेंट अशी आली, त्या कमेंटमध्ये काय नीट समजा ना मला कशी काय कमेंट आली, पण त्याचा मी अर्थ असा होता का त्यांना विचारते. जी सासूचं ऑपरेशनचं पैसं राहिलेलं माघारी आलेलं त्याचं गाडीचं काम, गाडी घेतली असं म्हणणं काय जणाचं आहे काय मला नीट कमेंट. काय तुला काय म्हणायचं आहे बोल पहिलं, तुझा मुद्दा मांडा.
हो झाला का पांडून यांचा मुद्दा मांडला, आता माझा मांडते. तर भावा बहिणीनो अशी कमेंटचं असं तुम्हाला म्हणायचं होतं का की गाडीचं ग काय आत्याचं ऑपरेशन झालेलं पैशाचं राहिलेलं आलेलं पैसा माघार येतं त्याचं, त्याच्यावर आयुष करतोय, त्याच्यावर आम्ही ती नवी गाडी घेतली असं तुम्हाला वाटतं का? तर तसं काय नाही. राहिला विषय आत्याचं ऑपरेशन झालेल्याचा पैसा राहिलेलं ठेवलेलं आलेलं माघारी हे तुम्हाला कोणाला काय माहिती होतं का? जी गेलं पैसं बी गेलं तिकडं आणि ऑपरेशन बी काय सक्सेस नाही झालं भावा बहिणीनं, त्यामुळं ती विषय नकोच काढायला जास्त. आणि राहिला विषय पैसा माघारी यायचा, ती काय एवढी मूर्ख आहे ती काय लोक, उलटा आमचंच पैसं घेतलं, ऑपरेशनची योजना तयार केलेली ती पण योजनेचं पैसं हे केलं त्यांनीच घेतलं, त्यातनं रुपया माघारी दिला दिलं होतं आहे ना, किती दिलं तो? हां शंभर रुपये आलं होतं. मग शंभर रुपयामध्ये आका जग खरेदी करू का आम्ही सांगा? शंभर शंभर रुपयामध्ये कोण काय खरेदी करू शकताय का? शंभर रुपयामध्ये काय खरेदी लहान लेकराला जर तर आता आता लहान लेकराला दिलं का पाच मिनिटात तर ती पैसा आलं का नाही आलं तुम्हाला माहिती नाही. ती फक्त आलं होतं शंभर रुपये सोबत मीच होती, मायरूच्या पप्पा सोबत गेली होती शेवट. ज्यावेळेस आम्ही दवाखान्यातनं डिस्चार्ज घेत होतो त्यावेळेस आहे ना वा आपण डिस्चार्ज काय का आपण कागदपत्र न्यायला गेलेलो त्यावेळेस नाही का, संगच होती की मी तुमच्या शंभर रुपये दिलेलं त्यावेळेस. तर भावा बहिणीनं मी संघ होती, तर त्यांनी फक्त शंभर रुपये दिला आणि ते माहिती पण नव्हतं आम्हाला की आम्हाला तिथं कशाला बोलावलेलं आहे, पैसे देणार आहे ते म्हणून. मग आम्ही गेलो तिथं आणि त्यांनी आमच्या हातात शंभर दिलं आणि न्या म्हणलं तुमचं शंभर रुपयामध्ये पेशंट, ते पेशंट तर इथपर्यंत शंभर रुपयामध्ये आलं होतं का भावा बहिणीनं सांगा? तुमचं पेशंट न्यायला एवढंच पैसा आहे तर म्हणली तर आता ती पैसे शंभर रुपये दिलं आणि ते शंभर रुपयामध्ये आता तुम्ही काय म्हणता की पैसा दवाखान्यातलं महागारी डिस्चार्ज होऊन पैसा आलेलं, ऑपरेशन होऊन पैसा आलेलं त्याच्यावर चालली असेल आयुष, असं काही तर त्यांचं म्हणणं नाही. तर तसं काहीच नाही, हे चाललेलं आहे ते कष्टाच्या पैशाचं आहे, बाकी काही सुद्धा नाही. कष्ट कष्टाचा पैसा कुठं वायाला जात नसतो. आणि कसं आहे माहिती आहे का, कष्टाचं फळ उशिरा मिळतं पण नक्की मिळतं. तर चाललाय आपला कलर द्यायचा, लेक बसली बघत. तर कसं काय दिसते आपली गाडी सांगा कमेंटमध्ये. खोपडी बसवली मस्त, फायबर फायबर समजा फुटलेलं होतं ते समजा बसवले, तरी आणखी भरपूर त्या गाडीला खर्च आहे. नव्यासारखीच गाडी होती आपली, नवी गाडी आपण घेणार आहे पण आताच नाही भावा बहिणीनं, आपल्याला थोडा दम धीर आहे. लगे लगे समध्या गोष्टी होत नसतात भावा बहिणीनं, त्यामुळं आपलं मी आमचा विचार काय झाला की आपलं जुनं गाडं आहे ना त्यालाच आपलं नवं करायचं, काय म्हणायचं चार पैसे त्याला घालवायचं, नव्या गाडीला बघू म्हणलं जमाना आहे.
आपलं जुनं ते सोनं करून टाकायचं त्याच्यावर भाऊ बहिणीनं. ॲव्हरेजला गाडी चांगली आहे आणि मस्त गाडीवर वाटतं ते. आणि गाडी कधी ती दगाबाज पण नाही आपल्या समजायला. त्यामुळं भाऊ बहिणीनं ते गाडीला आपलं चाललंय खर्च करायचं मायुरीच्या पप्पाचं यांचं. आणि त्यांच्या प्रत्येक मताला आपले सहमत असणार आहे, कारण की आता ती कसं असतं भाऊ बहिणीनं, घर गृहस्थी मागं फि काय म्हणते ते, घर फिरल्यानंतर घराचं वास पण फिरलं जाते. तर मग तसंच काही गोष्टी आमच्या मागं पाठीमागं होऊन गेल्या, त्यातनं आपलं सुधारायचं थोडा थोडा, म्हणजे आपलं लय नाही पण आपलं थोडं थोडं प्रयत्न चालू आहे. होय, लेकरं बाळ बघत. आणि असं बी म्हणणं आहे काय जणांचं की लय खुश राहत्यात, असंच जर खुश आई असताना राहत असता राहिला असता तर आई चार दिवस जगले असते. पण भाऊ बहिणीनं पुढचं कोणी सांगितलंय का सांगा? जे होणारे जे नशिबातल्या गोष्टी असते त्या नशिबातला लिखा कुठं गेलेला आहे का? जे नशिबात लिहिलेलं आहे ते होणारच आहे. आणि राहिला विषय आनंदाच्या गोष्टी, तर त्या भावा बहिणीनं तवा बी राहिला असतो, असं राहिलं असतं, पण ती आपल्या नशिबात नव्हतं ना तवा राहायचं सुखात, म्हणजे आनंदात राहायचं. हेच असंच होणारच होतं. आणि नशिबात असं लिहिलं होतं की असं जाऊन पुढं जाऊन तुम्ही खुश राहचाल ना, दुःख तरी पाळायचं कुठवर भावा बहिणींना. आता झालं ना, आता महिना होत आला भावा बहिणींना, आता आत्याचं मासिक येईल जवळ, आता मासिक घालायचं त्यांचं. आणि कसं असतंय प्रत्येकाला तिथं जायचंच आहे भावा बहिणींनो, मग आज नाही उद्या तर आपल्याला तिथं जायचंच आहे ना. मग एवढं काय, आता आपली सासू वारली म्हणजे आपण सासू काय माघारी येणार आहे का, आपण जाणार आहे तिथं. त्यामुळं आता आनंद आनंद राहिलो काय नाही राहिलो काय आपल्याला बघायला येणार आहे का? जे पुढे गेलेला माणूस आहे ते सांगा, मागं बघायला येणार आहे का? आपण आनंदात राहतो का दुःखात राहतो एवढंच की. आणि त्यांची तरी इच्छा काय असेल भावा बहिणींनो की समध्याने आनंदातच राहावं. आणि राहिला विषय ही समध्यांची आहे ती वाकडी तिकडी तोंड तर एक ना एक ना एक दिवस होतील सरळ. वाकडी दुकडी वाकडी तिकडी तोंडच लई दिवस राहत नाही ती भावा, राहत नसते ते माझ्या म्हणण्यानुसार तर राहत नाही ती, होणार आहे ते आज नाही उद्या एक. आणि त्यामुळे भावा बहिणीनं नाही लई जास्त विचार करायचा, फक्त त्या दिवसाची वाट बघायची. ती वेळ काळ येते आणि काय कायम असं स्व कायमस्वरूपी असं नाही राहणार की. त्यामुळे भावा बहिणीनं तुम्हाला पण माझी एवढीच विनंती आहे की इकडले तिकडं तिकडले इकडं करून भांडण काय लावू नका. आणि कसं असतं, जी पेटलेलं आहे त्याला विझवायचा प्रयत्न करायचा असतो आपण, प पेटवायचं नसतं, एवढंच मला कळतं. बाकी मला काही जास्त तुम्हाला पण नाही बोलायचं, कारण कसं आहे माहिती आहे का, जी बोलणारी असते ती बोलून तर जाते, ती त्यांना किती जरी सांगायचा प्रयत्न केला ना त्यांना कळत नाही, ती त्यांचाच बाजा चालू ठेवते. ते मायरा ग बस की, कधी मायरा घेऊन प- जुनं फायबर ती लागली नाचवायला तिथं. ठेव खाली खोपडी खोपडी लाईटिंगची खोपडी.
तर भावा बहिणींनो अशा काही गोष्टी आहेत त्या. होईल आज नाही उद्या नीट हे पण. जसं आता चाललेलं आहे भावा बहिणींनो, ह्यातनं बी आणखी काय ना काय काय ना काय. काय बोलू का नको बाबा, हे पोरग मला गोरागतंय बघा की. काय म्हणताय, मी बोलू का नको म्हणताय, बोलू नको म्हणताय. <laughs> पोरग भावा बहिणींनो समर्थ आपला वराडतोय मला, बोलू नको म्हणतोय. बघ बाय पोरं सुद्धा आली तोंडाला कुलूप लावायला. नको नतो का बोलायला मी नसतो. तर भावा बहिणींनो चला, नाही एवढा जास्त विचार करायचा. कुठल्या जास्त विचार करण्याने काय होतं माहित आहे का, अं, जास्त विचार करण्याने डोकं दुखतं, दुखापती होत्यात. जास्त म्हणून विचार करायचा नाही, त्यामुळे बिगर टेन्शन राहायचं. तसंच आपलं सर्वांना सांगणं असतं, जेवढं तुम्ही विचार कमी करचाल तेवढं तुमच्या जीवनात सुधारणा होती. जेवढं शांत डोकं ठेवून विचार करून तुम्ही काय गोष्टी करायचा असाल ते विचार करून शांत ठेवून डोकं जर करचाल तर तुमची त्यातून खरंच प्रगती होईल. आणि भावा बहिणीनं कसं असतं माहीत आहे का, भांडून तंडून कोणाचं काय बी काय झालेलं नाही हो. ते जेवढं भांडण तांडण होईल तेवढं नुकसानीची बाजू असते, त्यामुळं भांडण करायचं नाही आणि काय करायचं नाही, चांगलं राहायचं. आणि हे पोरगं मला तशी लागलंय भांडायला करून. ए बाबा लुष्कानी कलून घ्यायची नाही, चांगलं कलून घ्यायचं, भांडायचं नाही तंदायचं नाही, कल आणि लय मालेल मग. तर घ्या सर्वांनी काळजी भाऊ बहिणींनो. चाललंय आता होईल आता मायरोच्या पप्पाची गाडी नीट होऊन. झालं का व?
मम्मा
पायाला काय चिटकलं तुझ्या?
मम्मी
कलरला हात लावू नका. बोल ना, बोल की पुढचं काय म्हणते तू?
त्या जुन्याला खेळ
पाया फेत घुसल टाक तिकडं, तो त्या जगामध्ये टाक. टोक टोक धडपड करू नको पडशील.
पप्पाला ठेवणार आहे खेळ.
तर होत आलंय भावा बहिणीनो मायरोच्या पप्पाचं रेलगाडीने म्हणजे कलर देऊन होईल. आणि पूर्ण कलर झाल्यानंतर गाडीचा आम्ही म्हणजे जुनीच आहे भावा बहिणी, पण आपली तिला नवीन करायचा प्रयत्न केला आहे आपल्याला, म्हणजे जशी तिला शोभा दे शोभा दिलेली आहे आम्ही. आणि परत तिची नवीन म्हणून आम्ही तिची पूजा करणार आहे. तर पूजेला या समध्या जणींना आम्ही व्हिडिओ काढणारच आहे. मग बघा कशी काय दिसतीये. बाय बाय, घ्या सर्वांनी काळजी. घ्या मग सर्वांनी काळजी.
Bye bye
अहो घ्या सर्वांनी काळजी.
bye bye <laughs>
अहो घ्या काळजी. काळजी कशी घेतात ग मायरे?
bye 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 bye
bye bye करून काळजी घेतात का? Bye Bye
bye bye. हो बाय कर.
Bye bye.
Bye
नका आपल्या समर्थ काय करतोय माहिती का, डोळ्यात आणि नका हाणून घेतो काय, तर डोळ्याला लाल झालेला आहे.
bye
आगाव. अ अ आ
bye bye.
Bye, घ्या सर्वांनी काळजी.
ए त्याला बाय कर.